खरं तर माहेरी आल्यावर मस्त निवांत असतं, कामं वगैरे काही करायला नको वाटतं. आणि इथं तर दिवसाची सुरुवात ही सकाळी 10ची आणि 12 वाजता सगळं आवरून घेतलं आणि मस्त बसलो होतो आम्ही झाडाखाली. आणि पिल्लू इकडे घरी कितीही फटाकडे फोडले तरी मामाच्या गावाला येऊन फटाकडे फोडायची मजा ही वेगळीच असते. तर त्याचं इकडे फटाकडे वगैरे फोडायचं काम चालू होतं. तर थोडा वेळ बसली, म्हटलं माहेरी आलं तरी काय झालं, कामं तर करायचीच आहेत, आई एकटी किती कामं करेल. म्हणून आई स्वयंपाक करत होती, तोपर्यंत मी मस्त कपडे वगैरे धुवायला घेतले. म्हटलं जेणेकरून तिचेही कामं पटापट होतील आणि तिलासुद्धा थोडासा आराम भेटेल, म्हणून मी थोडेसे कामं करत असते. कपडे वगैरे धुवून भांडे वगैरे घासते, जेवण वगैरे आई बनवते. तर इकडे कपडे वगैरे धुवायला घेतले, कारण पिल्लूचे भरपूर सारे कपडे असतात, तो इकडे खेळतो वगैरे तर भरपूर सारे कपडे खराब करतो. आणि आपलं बायकांचं कसं, सासर असो का माहेर, कुठेही गेलं तर आराम तर भेटत नाही, पण माहेरी आल्यावर थोडासा तरी आराम भेटतो. तर इकडे छान असे कपडे वगैरे धुवायला घेतले, कारण पिल्लूचे कपडे खूप सारे असतात. त्यानंतर मस्त आईने गरमागरम जेवण बनवलं होतं, तर मस्त गरमागरम जेवण वगैरे केलं आणि खूप सारी झोप घेऊन संध्याकाळी मी उठले होते झोपेतनं. त्यानंतर संध्याकाळी उठल्यानंतर मस्त बाहेरचं वातावरण खूप छान झालं होतं, थोडासा पाऊससुद्धा पडून गेला होता. तर म्हटलं चला बाहेरचं अंगण वगैरे झाडून घेऊ. खरं तर मला आहे ना बाहेरची झाडझूड करायला खूप जास्त आवडतं आणि मस्त वाटतं, झाडल्यानंतर जरा फ्रेशही वाटतं. मस्त असं झाडू वगैरे मारून झाला आणि असा काही जातो आमचा सध्याचा दिवस. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.